दोन किंवा अधिक गुन्हे दाखल असणाऱ्यांची यादी तयार करून त्यांचं सद्यस्थितीत विश्लेषण करून एमपीडीए आणि तडीपारीची कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे.
याबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अधिक माहिती दिली. मार्च महिन्यापासून लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन तयारी करत असून दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेल्यांची यादी तयार करून त्या यादीची शहानिशा करून एमपीडीए आणि तडीपारची कारवाई करण्यात येणार आहे, असं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सांगितलं.
क्राईम ब्रांचकडून ते एक रेग्युलर एक्सरसाइज आहे. आता इलेक्शन पण नजीकच्या काळात येणार आहे, त्यामुळे जे बॉडी ऑफेन्सेस आणि प्रॉपर्टी ऑफेन्सेसच्या दोनपेक्षा जास्ती गुन्हे ज्यांच्यावर दाखल आहे त्यांच्या यादी आता क्राईम ब्रांचनी तयार केलेल्या आहेत. त्यावर जे काही प्रतिबंधात्मक कारवाईचे सद्यस्थिती काय त्याबद्दल आता ॲनालिसिस चालू आहेत आणि केस टू केस बेसिसला त्या इंडिव्हिज्युअलवर कुठल्या प्रकारच्या प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घ्यायची आणि आणखी काय वाढवायची त्याबद्दल आता कारवाई चालू आहे. जे आता बॉन्डला आहेत ते बॉन्ड ब्रीच झालं तर त्यांच्यावर तडीपार किंवा एमपीडीए सारखा कारवाई करण्याच्या तजवीज ठेवलेलं आहे.